नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की हिवाळ्यात जेव्हा आपण गावरान कुकुटपालन करू इच्छितो त्यावेळेस आपण काय करतो, तर शेडची निर्मिती आपली झालेली असते आणि अशा परिस्थितीमध्ये मग आपण काय करतो, गावरान कुक्कुटपालनाच्या सुरुवातीसाठी मोठ्या प्रमाणात पिल्लांची खरेदी करतो. पण पिल्लांची खरेदी केल्यानंतर जेव्हा आपण पिल्ले आपल्या शेडवर म्हणजे फार्मवर आणतो त्यावेळेस आपल्या शेडवर आणलेली जी पिल्लं असतात ती आपल्याला त्या ठिकाणी झुरताना दिसतात, ती पिल्लं गुंगताना दिसतात आणि एक एक करून त्या ठिकाणी ही पिल्लं पातळ संडास करतात, नाहीतर पांढरी संडास करतात आणि कमजोर होऊन त्यानंतर एक्सपायर होतात. मग या मागचं कारण काय की आम्ही तर आत्ताच्या आत्ता आमच्या डोळ्या देखत तंदुरुस्त पिल्ली बघितली होती, ही तंदुरुस्त पिल्ले बॉक्समध्ये टाकली, बॉक्समध्ये टाकलेली जी पिल्ले आहेत आमच्या शेडवर आणली. मग असं काय झालं मधल्या वेळेमध्ये की ज्याच्यामुळं अचानक ही गावठी कोंबड्यांची पिल्ल सुस्तावली, अचानक गावठी कोंबड्यांची ही पिल्ल झुरताना दिसली. आणि याच्यामुळं तुम्हाला सांगतो की सामान्य कुक्कुटपालक बांधवांचं अतोनात नुकसान होतंय. जर व्यवस्थित मॅनेजमेंट झाली नाही तर हजार पिल्ल आणली तर कधी कधी शंभर ते दोनशे पिल्ल ही बघता बघता एक्सपायर होतात. मग या मागचं कारण एकच की गावरान कोंबडीच्या पिल्लांची खरेदी केल्यानंतर हिवाळ्यामध्ये पिल्ल वाहतूक करत असताना फक्त दिवसाच्या वेळी शेडवर आणावी, रात्रीच्या वेळी अजिबात आणायला नाही पाहिजे. मग दिवसा पिल्ल शेडवर आणण्याचे फायदे कोणते आणि रात्रीच्या वेळी पिल्ल शेडवर आणण्याचं नुकसान कोणतं, याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधव आणि कास्तकार बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर या ठिकाणी मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की गावरान कुक्कुट पालन. जेव्हा हिवाळ्यामध्ये आपण गावरान कोंबडीच्या पिल्लांची खरेदी करतो त्यावेळेस तंदुरुस्त दिसणारी ही खरेदी केलेली जी पिल्लं आहेत ही पिल्लं आपल्या फार्मवर म्हणजे आपल्या शेडवर आणत असताना जो प्रवास होणार आहे, म्हणजे कधी तुम्ही शंभर किलोमीटर दुरून, कधी दीडशे किलोमीटर दुरून पिल्ले आणत असाल तर लक्षात घ्या, हिवाळ्यामध्ये फक्त दिवसाच्या वेळी नऊ ते पाचच्या दरम्यानच आपल्या शेडवर पिल्ले आणल्या गेली पाहिजेत. जर असं केलं तर तुमचा फायदा होईल, नाहीतर तुम्ही रात्रीच्या वेळी पिल्ले आणत असाल तर शंभर टक्के आपलं नुकसान होणार. कशा पद्धतीनं आजच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे व सोल्युशन पण सांगणार आहे की बाबा कशा पद्धतीनं नियोजन करायचं. आणि एक गोष्ट महत्त्वाची की काही जणांना माहीत नाही की पिल्लं दुरून आली तर त्यांच्यावरती स्ट्रेस येतो. मग अशा परिस्थितीमध्ये पिल्लं आणल्या आणल्या त्यांना कोणतं औषध द्यायचं की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबडीच्या पिल्लांवर कसल्याही प्रकारचा स्ट्रेस येणार नाही, कोणताही आजार येणार नाही आणि अजिबात आपल्या गावरान कोंबडीच्या पिल्लांचा मृत्यू होणार नाही. सगळं समजावून सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. एवढीच विनंती करतो की कुठं स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमच्या मनातील एक एक असणाऱ्या प्रश्नाचं मी उत्तर देईल, तुम्हाला व्यवस्थित मॅनेजमेंट समजावून सांगेल. पण मला वाटतंय की आजवर खरंच तुम्हाला सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं. पण इथून पुढे Risingstar parbhani अंतर्गत मी स्वतः आपल्याला सांगणार, मी स्वतः आपल्याला समजावणार, शिकवणार, कारण मी आणि माझी टीम उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला मार्गदर्शन करणार. यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत Risingstar parbhani अंतर्गत उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करणारी ऑनलाईन ट्रेनिंग.
या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपल्या गावरान कोंबडीचा आणि पिल्लांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करण्यास मदत केली जाते. या ऑनलाईन ट्रेनिंगच्या माध्यमातून आम्ही गावरान कोंबडी व पिल्ले यांच्यासाठी आदर्श शेड कसा तयार करावा की जो कमी भांडवलात आणि कमी जागेत तयार होईल. त्याचबरोबर आपल्या गावरान कोंबडीवर आणि पिल्लांवरती आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा आपल्या गावरान कोंबडीवर आणि पिल्लांवरती जर आजार आले तर तात्काळ त्या आजाराला ओळखून कोणती उपाययोजना करायची याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर आता आपण हॅचरी घेतली म्हणजे पिल्ले काढणारी मशीन, तर यातून जास्तीत जास्त पिल्ले कशी काढायची, त्यांची ब्रूडिंग, त्यांची फीडिंग, त्यांचं वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्लं, गावरान अंडी यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची की ज्यामुळे आपल्याला मिळेल जास्तीत जास्त फायदा, याबद्दलही आपल्याला मार्गदर्शन व मदत केली जाईल. याचा अर्थ लक्षात घ्या की आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन करणार. या मार्गदर्शनामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून अजिबात कुणीच वंचित करू शकणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर काय करायचे समजावून सांगतो. यासाठी आपल्याला लखन सरांना कॉल करायचा आहे, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केल्यानंतर त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero देतील. बस याच्यावरती तुम्ही पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल आणि या मार्गदर्शनामुळे आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कधीही कुणीही वंचित करू शकणार नाही. खऱ्या अर्थानं जर आपल्याला गावरान कुकुटपालन करायचं असेल आणि या व्यवसायातून भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी एकदा संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय तुम्हाला सांगतो. गावरान कुकुटपालन हिवाळ्यात मोठ्या प्रमाणात फोफावते. खूप जण हिवाळ्यात हात आजमावत असतात. अशा परिस्थितीत शेड तयार केला जातो, बाहेरून पिल्लं आणली जातात व अशा परिस्थितीमध्ये मॅनेजमेंट व्यवस्थित न झाल्यामुळं पिल्लं मोठ्या प्रमाणात दगावतात. मग अशा परिस्थितीमध्ये पिल्लं खरेदी केल्यानंतर काय काळजी घ्यायची हे समजावून सांगतो.
लक्षात घ्या, आपण ज्या ठिकाणाहून पिल्लं घेतो ते पिल्लं व्यवस्थित आहेत का, तंदुरुस्त आहेत का, हे तर सगळेजण तपासून घेतात. तुम्ही या ठिकाणी एवढे अनभिज्ञ नाहीत की तुम्हाला एवढी छोटी माहिती द्यावी लागेल, हे सगळेजण करतात. पण तुम्ही पिल्लं खरेदी केल्यानंतर तिथून किती वाजता निघतात आणि आपल्या शेडवर येतात हा सुद्धा मॅनेजमेंट महत्त्वाचा आहे. लक्षात घ्या की आपल्याला हिवाळ्यामध्ये माहिती आहे की रात्रीच्या वेळी तापमान दहा डिग्री व त्याहीपेक्षा खाली येतंय आणि आपल्यापाशी असणारी कोंबडीची पिल्लं यांचं शीत रक्तपेशीचं रक्त असल्या कारणास्तव बाहेरील वातावरणामध्ये जर थंडपणा वाढला तर त्यांच्या शरीरातील थंडपणा वाढतो. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये आपण पिल्ले आणत असतो. मे बी पॅक करून तुम्ही पिल्लं आणली मान्य, पण ज्यावेळेस तुम्ही ट्रॅव्हल करत असतात तर मोठ्या प्रमाणात काय होतंय की कडाक्याची थंडी पडलेली असते. ओके, तर आपण ज्यावेळेस नॉर्मली उभा असतो त्यावेळेस वाजणारी थंडी वेगळी, आणि तुम्हीच विचार करा की तुम्ही ट्रॅव्हलमध्ये आहात तर जे थंड वारं येते तर त्याच्यामुळे थंडीचं प्राबल्य आणखीन वाढते. मग मला सांगा, ज्या वेळेस तुम्ही रात्रीच्या वेळी प्रवास करणार, या पिल्लांना घेऊन जाणार, जर त्या ठिकाणी कडाक्याची थंडी पडली, सोबत थंड वारे आहेत, तर अशा परिस्थितीत यातून पिल्लं आखडून जातात. आखडून काही पिल्लं जाग्यावर मरतात तर काही पिल्लं आपल्या शेडवर आणल्यानंतर झुरल्यासारखी दिसतात, पांढरी संडास करतात, नाहीतर पातळ संडास करतात. का तर पूर्ण शक्ती एकवटतात आणि त्यानंतर पूर्ण शक्ती एकवटून थरथर कापतात आणि म्हणून पोट पिळून आल्यामुळं ते त्या ठिकाणी पातळ संडास करत असतात. तर हा जो प्रॉब्लेम आहे मित्रांनो, हा मॅनेजमेंट प्रॉब्लेम, याचं सोल्युशन पण फार सोपं, इझी आहे. मला सांगा, तुम्ही थंडीच्या दिवसात पिल्लं खरेदी करत आहात ना, एक काम करा ना, सकाळी सकाळी त्यांच्या शेडवर जा, नऊ ते पाचच्या दरम्यान तुम्ही म्हणजे नऊच्या आसपास तुम्ही निघाले पाहिजे आणि जास्तीत जास्त तुम्ही कधी पण निघाले तर पाचच्या आधी आधी तुम्हाला तुमच्या शेडवर पोहोचायचे, असा शेड्यूल तुम्ही त्या ठिकाणी लावायला पाहिजे. आणि शेडवर आणल्यानंतर त्यांना तात्काळ पाणी वगैरे द्यायचं नाही, पिल्लांचा स्ट्रेस थोडा दूर होऊ द्यायचा, एक पंधरा वीस मिनिटं जाऊ द्यायचे. पूर्ण शेड पॅक केलेला असं मी हिवाळ्या बाबतीतचं नियोजन सांगतोय. आणि त्याच्यानंतर लाईट वगैरे असतील तर ते लाईट सुरू करून टाका. आणि दुसरी गोष्ट, जर लाईट नसतील तर मग काहीतरी शेकोटी म्हणा, काहीतरी म्हणा की ज्यांना उष्णता मिळेल अशी काहीतरी व्यवस्था या ठिकाणी करा. मग पिल्लं एक दिवसाचे असू द्या, पंधरा दिवसाचे असू द्या, महिन्याचे असो, दोन महिन्याचे असो, ते त्या ठिकाणी आखडलेले असू शकतात. त्यांची त्या ठिकाणी वातावरणाशी जुळवाजुळव चालू असते, त्यात जर आपण उष्णता दिली तर वातावरणाशी ते लवकर जुळवून घेऊ शकतात. आता हे मॅनेजमेंट जे आहे तुम्ही समजा केलं तरी देखील तुम्हाला सांगतो, पक्षी दुरून आला, थकून आला, भागून आला तर त्याच्यावर स्ट्रेस आलेला असतो. ओके, मग पक्षी स्ट्रेसमध्ये जो आलेला असतो तर त्याला काय करायचं की सर सगळं स्ट्रेसवेल नावाचं औषध देऊन टाकायचं, एका लिटर तीन चार एम एल किंवा तीन चार ग्राम. आणि जर हे औषध उपलब्ध होत नसेल तर कमीत कमी दुसरं तर काय नाही पण लेक्झिन पावडर तरी तुम्ही तात्काळ देऊन टाका. लेक्झिन पावडरचा जर वापर मला वाटते आपण व्यवस्थितपणे एका लिटरला एक ग्राम केला तर आपल्या पिल्लांवरतीचा जो स्ट्रेस आहे आपण दूर करू शकतो.
त्यामुळं जर तंदुरुस्त पिल्ले खरेदी करून तुम्हाला त्या पिल्लांना टिकवायचं असेल, जगवायचं असेल, वाचवायचं असेल, मोठं करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर बाहेरून पिल्लं आणत असाल हरकत नाही. मी काय कोणावर ब्लेम करणार नाही, क्लेम पण करणार नाही. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो की तुम्ही खातरजमा तंदुरुस्त पिल्लांची करा, लसीकरण झाले का बघा, या तर छोट्या मोठ्या गोष्टी येतात. पण पिल्लं आणत असताना कधी कुणीही म्हणू फ्रीमध्ये जरी म्हणलं की माझी गाडी येते, रात्रीच्या वेळी अजिबात पिल्लं आणू नका. पिल्लं ही दिवसभरात कधी पण आणून घ्या, ज्यामुळे तुमचं नुकसान शंभर टक्के टाळल्या जाऊ शकते. आणि तुम्ही जर रात्रीच्या वेळी आणली तर ते पिल्लं आखडून मरणार, ज्यामुळे तुमचं अतोनात नुकसान होऊ शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आणल्या आणल्या स्ट्रेसवेल नावाचं औषध द्या. नसेल मिळत स्ट्रेसवेल नावाचं औषध तर लेक्झिन पावडर द्या, ज्यामुळं आपली जी पिल्लं स्ट्रेसमध्ये त्यांचा स्ट्रेस आपण शंभर टक्के दूर करू शकतो. आणि ही छोटी मोठी जी माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो, याच माहितीचा संग्रह करून वापर करून माझ्यासोबत जोडलेला कुक्कुटपालक बांधव स्वतःची अडचणीतून सुटका करून घेत आहे. मग आपल्याला देखील या ठिकाणी अशाच पद्धतीचं मार्गदर्शन हवं आहे उत्पादनापासून विक्रीपर्यंत. तर आजच आपण रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर हा लखन सरांचा नंबर आहे. इथं कॉल केल्यावर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास काय करतील, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. हा फोनपे गुगल पे नंबर आपणास मिळाल्यावर त्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून जे विक्रीपर्यंत आपणास मार्गदर्शन मिळणार आहे, या मार्गदर्शनामुळे आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून अजिबात कुणीच वंचित करू शकणार नाही. याबरोबरच मित्रांनो गोष्ट लक्षात ठेवा की खरंच गावरान कुक्कुटपालन करायचे, व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा तर योग्य मार्गदर्शनाची अत्यंत आवश्यकता आहे. त्यासाठी संपर्क साधा रायझिंग स्टार परभणीच्या लखन सरांशी, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर आपली मार्केटिंगची चिंता दूर व्हावी म्हणून आम्ही काय केलेले बघा की आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी जे आहे तर छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. हे ग्रुप मोफत आहेत. आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील होऊ शकतात. त्यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा की ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेता येईल.
हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल समस्या असतील तर विचारत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन दिल्या जाईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्ताकार व कुक्कुटपालक बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार. <coughs>